छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरातील लोकराज्य मित्रमंडळाकडून विद्रोही शाहीर सचिन माळी, शीतल साठे यांच्या महाजलस्याचे आयोजन करण्यात आले होते. या जलस्याला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. परभणी शहरातील अजिंठा नगर येथे लोकराज्य मित्रमंडळाकडून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विद्रोही महाजलस्याचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन खासदार संजय जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार डॉक्टर राहुल पाटील, मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष व्यंकटराव शिंदे, आयोजक तथा मित्रमंडळाचे अध्यक्ष अमरदीप रोडे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. तर शहरवासियांनीही या जलस्याला मोठा प्रतिसाद दिला आहे. पाहूयात शीतल साठे यांनी सादर केलेल्या या जलस्यातील काही निवडक झलक.
अरे टाक मारुनी जाल पुढे तिकडं करील नाही नाही आमची छाती बांधवांनो, सचिन माळी जेव्हा तुरुंगातनं बाहेर आले, तुरुंगातनं बाहेर येताना सचिन माळी एके फोर्टी सेवन घेऊन आलेले नाहीत. एके फोर्टी सेवनच्या पेक्षाही जबरदस्त ताकदीचं हे संविधान सचिन माळी तुरुंगातनं येताना बाहेर येऊन.
नाही, अडचणी आधीच बोलतो की शिवजयंती आणि भीमजयंती निमित्त या दोन्ही महापुरुषांना संयुक्त अभिवादन करण्यासाठी एखादा मोठा कार्यक्रम घ्यावा असं मनात विचार आला. समाजाचं मनोरंजन करण्यापेक्षा एखादं प्रबोधन व्हावे हे महत्वाचे वाटले. त्यामुळे शीतलताई आणि सचिन माळी यांच्या लढ्याचे आणि त्यांनी त्या लढ्यातून केलेल्या त्यागाचे मला फार पूर्वीपासून आकर्षण होते. तेवढ्यातच सचिन माळी यांना सुप्रीम कोर्टाने जामीन दिल्याचे मला कळाले आणि लवकरात लवकर मग परभणीच्या या माझ्या मायमाऊलींची आणि ह्या भीमाच्या लढाऊ लेकराची एक गाठ घालून देण्याची संधी मला मिळाली आणि ह्याच एका प्रामाणिक भावनेतून या एक विद्रोही महाजलसेचे आयोजन केले आहे.
Ganesh Chopde, Parbhanilive dot com.